सर्वांना नमस्कार. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी अपडेट आली आहे ते खूप महत्त्वाची आहे. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे या चॅनलवर दररोज जे नवीन व्हिडिओ पडतील त्याची अपडेट तुम्हाला मिळत राहील. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी पण अपडेट आली आहे ती खूप महत्त्वाची आहे, म्हणून परत एकदा सांगतो की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ती अपडेट काय आहे ती तुम्हाला कळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या लाडक्या बहीण योजनेधारकांनी जेवढे पण फॉर्म भरले असतील त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ती अपडेट त्यांना पण कळेल की लाडकी बहीण योजनेसंदर्भात कोणती अपडेट आहे. तर चला जाणून घेऊयात त्या अपडेटबद्दल. त्या अगोदर लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत किती हप्ते मिळाले आहेत? लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत 5 हप्ते मिळालेले आहे आणि या 5 हप्त्यामध्ये टोटल रक्कम 7,500 रुपये लाडकी बहीण योजनाधारकांना आतापर्यंत मिळाले. तर सरकारने यामध्ये खूप बदल केला आहे. लाडकी बहीण योजनेचे आतापर्यंत तुम्हाला जे 1500 रुपये मिळत होते ते पण आता तुम्हाला त्याची रक्कम आता तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. ती कधी मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे हे सुद्धा मी यावरसुद्धा मी तुम्हाला एक चांगला व्हिडिओ बनवून टाकेलच. पण आतापर्यंत आणि ही स्कीम जी आहे, जी नवीन योजना चालू होणार आहे, म्हणजे घरातील कोणाकोणाला या योजनेचा लाभ घेता येईल त्यावरसुद्धा एक व्हिडिओ बनवून टाकेल.